कोटंबा येथे जलसंधारण व कृषी विभागाच्या संयुक्त विद्यमाने आलेल्या वॉटरशेड यात्रेचे उत्साही स्वागत. सेलू तालुक्यातील कोटंबा येथे जलसंधारण विभाग आणि कृषी विभागाच्या संयुक्त विद्यमाने वॉटरशेड यात्रेचे रीतसर आयोजन करण्यात आले. या यात्रेचा प्रमुख उद्देश गावकऱ्यांमध्ये पाणी बचत, पाणी अडवा पाणी जिरवा ही संकल्पना आणि जलसंधारणाचे महत्त्व या विषयावर जनजागृती करणे हा होता. गावात प्रभात फेरी काढण्यात आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला वॉटरशेड यात्रेच्या माध्यमातून गावातील नागरिकांना पाणी व्यवस्थापन, पावसाच्या पाण्याचा प्रभावी उपयोग आणि जलसंधारणाचे महत्त्व पटवून देण्यात आले. या अंतर्गत गावातील शाळकरी विद्यार्थ्यांसाठी पाण्याचे महत्त्व या विषयावर चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेत कुमारी लावण्य कांबळे हिने प्रथम पारितोषिक पटकावले, तर द्वितीय क्रमांक वागदे हिला मिळाले. तृतीय क्रमांक प्रिया डोंगरे, विहान वाळके यांना प्रदान करण्यात आला. तसेच रेणुका कोटमकर यांना सुद्धा जलयोद्धा म्हणून पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. कुमुद सावरकर यांनी भावगीत सादर केले, यांनाही प्रमाणपत्र देण्यात आले. तर मुख्याध्यापक प्रदीप आंबटकर, शिक्षक अनिल खंगार, राजेश मणे यांना उत्स्फूर्त सहभागासाठी प्रमाणपत्र देण्यात आले. याशिवाय जलसंधारण आणि पाण्याच्या प्रभावी व्यवस्थापनावर जनजागृती करण्यासाठी पथनाट्य आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. शाळेतील मुलांनी सादर केलेल्या पथनाट्यातून वृक्षतोड, त्याचे परिणाम आणि पाणी वाचवण्याचा संदेश देण्यात आला. तसेच मुलांनी वक्तृत्वाद्वारे सुंदर संदेश दिलाय. या कार्यक्रमाला रेणुका रवींद्र कोटमकर, माजी सरपंच तथा संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू, अध्यक्ष बेंद्रे, उपविभागीय जलसंधारण अधिकारी नागपूर, सुहास लंगडे, ग्रामविकास अधिकारी, प्रदीप आंबडकर, जिल्हा परिषद मुख्याध्यापक, आर टी राऊत, मंडळ कृषी अधिकारी सिंदी रेल्वे सेलू, विशाल बिरे, मंडळ कृषी अधिकारी सेलू, वनिता निहारे, ग्रामसंघ अध्यक्ष उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संचालन गणेश मोहकार यांनी केले, तर आभार प्रदर्शन सावरकर यांनी मांडले. यासाठी सर्व शिक्षक, ग्रामपंचायत कर्मचारी, कृषी विभागातील कर्मचारी आणि गावातील बचत गटातील महिलांचे सहकार्य लाभले. गावकऱ्यांनी या उपक्रमाला सकारात्मक प्रतिसाद दिलाय आणि भविष्यात जलसंधारणाच्या उपाययोजनांमध्ये सक्रिय सहभाग घेण्याची तयारी दर्शवली. या यात्रेमुळे गावकऱ्यांमध्ये जलसंधारणाबाबत जागरूकता वाढवणार असून पाणी व्यवस्थापनाच्या उपयुक्त तंत्रज्ञानाचा अवलंब करण्याचा निर्धार करण्यासाठी शपथ घेण्यात आली.
भविष्यकाळ सुरक्षित राहणार आहे. जर तुमचा आमचा भविष्यकाळ सुरक्षित ठेवायचा असेल तर पाणी वाचवले पाहिजे आणि जसे आपल्याला अधिकार करतात तसेच आपले कर्तव्य आणि जबाबदाऱ्याही करायला हव्या. आणि यातील सर्वात महत्त्वाची जबाबदारी म्हणजे जलसंवर्धनाची. तेव्हा सर्वांना नमस्कार. मी लावण्य अशोक कांबळे, वर्ग चौथा, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा कोटंबा.
मी आपल्या समोर विषय मांडती आहे, जलसंवर्धन आपली जबाबदारी. साडेसातशे वर्षापूर्वी संत ज्ञानेश्वरांनी पाण्याचे महत्त्व विशद केले आणि सातत्याने कृषी व पाणी पुरवठा क्षेत्री क्षेत्राविषयी सुमारे चोवीसशे वर्षापूर्वी नियमावली तयार करण्यात आली. त्यामध्ये जलसंवर्धनासाठी नवीन तलाव, बंधारे आणि पाणवठे यांची निर्मिती, या पाण्याची संपूर्ण मालकी जनतेची राहील असे सूचित केले होते. सर्व संतांनी प्रबोधनाच्या माध्यमातून पाण्याचे महत्त्व पटवून दिले आणि स्वराज्य मिळवत असताना आपल्या सैनिकांची व जनतेची शेती कृषी संपन्न व्हावी यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी विविध नवीन जलस्रोते निर्माण केली. मग आता या गोष्टीतून तुम्ही आम्ही बोध घेणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणून आज घडीला उरले पाणी थेंब थेंब, वाचवायचं पाणी थेंब थेंब. आपल्या पूर्वजांनी पाण्याचे योग्य ते नियोजन केले म्हणून आज आपल्याला पाणी मिळते. पण आपल्या भावी पिढीला जलसंकटाचा सामना करावा लागू नये यासाठी आपल्याला योग्य ते पाण्याचे नियोजन करायला हवे. आणि पाणी निसर्गाकडून मिळते म्हणून त्याचा गैरवापर न करता त्याची बचत करणे अत्यंत आवश्यक आहे. त्यासोबत पावसातून मिळणारे पाणी लगेच संपविण्यासाठी नाही तर ते तेरा महिने वापरायचं आहे असा निर्धार प्रत्येकाने मनाशी करायचा आहे. जलसंवर्धनाकरिता वैयक्तिक पातळीवर, गाव पातळीवर, समाज पातळीवर प्रयत्न आता केले गेले पाहिजे. पाणी हे कारखान्यात तयार करता येत नाही, ते शेतातही उगवता येत नाही आणि म्हणूनच उपलब्ध जलसाठ्याचा वापर व गरज याचा ताळमेळ घातला गेला पाहिजे. धन हे कुबेराच्या खजिन्यात नसतं, धन हे कुबेराच्या खजिन्यात नसतं, तर खरं धन पाण्यानं भरलेल्या काळाभोर मेघात असतं, मेघात असतं. हे धन तुम्ही आम्ही जपलं पाहिजे. आणि म्हणूनच शेतकऱ्यांनी शेतात, शहरी भागात आणि घरात पाण्याचा काटकसरीने वापर केला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.